नमस्कार, आपण पाहत आहात आदर्श महाराष्ट्र न्यूज. उद्या एस टी बस सेवा बंद राहणार. एस टी कर्मचाऱ्यांचं उद्यापासून आंदोलन. गणेशोत्सवासाठी अवघे काही दिवस उरले आहेत. अशातच ऐन गणेशोत्सवाच्या काळात महाराष्ट्रात एस टीची चाके थांबण्याची शक्यता आहे. कारण एस टी कामगारांनी संयुक्त कृती समितीच्या वतीने उद्यापासून बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्यामुळे आता गणेशोत्सवाच्या काळात राज्यभरात एस टीची सेवा बंद होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एस टी कामगारांच्या समितीने काही मागण्या केल्या आहेत. त्यामध्ये एस टी कामगारांचे वेतन राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांएवढे करावे ही प्रमुख मागणी केली आहे. त्यामुळे उद्यापासून एस टी कामगार काम बंद ठेवून धरणे आंदोलनात सहभागी होणार आहे. ऐन गणेशोत्सवाच्या काळात एस टी बंद झाली तर प्रवाशांची मोठी गैरसोय होणार आहे. दरम्यान गणेश भक्तांची गैरसोय झाल्यास त्याला राज्य सरकार जबाबदार राहील असा इशारा कृती समितीने दिला आहे. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श.